नक्षत्रांचं देणं काव्यमंच मुख्यालय भोसरी पुणे एकोणचाळीसचा चोवीसावा वर्धापन दिन नुकताच सायन्स पार्क नाट्यगृह विज्ञान केंद्र चिंचवड येथे उत्साहात आनंदी वातावरणात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक थोर समाजसेवक साहित्यिक पद्मश्री डॉक्टर गिरीश प्रभुणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर तुकाराम रोंगटे, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक नगरकर, ज्येष्ठ वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर सुरेंद्र बेंडे, गोवा महामार्ग अभियंता वसंत टाकळे, नक्षत्राचं देणं काव्यमंच संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र दशरथ सोनवणे, समाजसेवक सुभाष वाल्हेकर, सुधीर मरळ, चित्रकार सुभाष जगताप, प्राध्यापिका डॉक्टर सौ सुनीता रोंगटे, प्रदीप वाल्हेकर, कविवर्या ऋतुराजे कुकडे, कविवर्या वृषाली टाकळे, कवी केशव वारे, कवी संतोष दळवी, रामदास अवचर, यशवंत घोडे, कवयित्री संगीता रामटेके आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. धाराशिवच्या कवयित्री कुमारी ऋतुराजे कुकडे या पारडी तालुका वाशी जिल्हा धाराशिवच्या राहणाऱ्या असून त्यांचे वडील वाशी तालुका भाजपचे अध्यक्ष राजगुरू कुकडे महाराज यांच्या कन्या आहेत. मराठी भाषेच्या विकासासाठी आणि वाढीसाठी संस्थेने विविध पुस्तकांचे प्रकाशन करून कवींना जनसामान्यांपर्यंत पोहोचवले आहे. कवींचे कॅलेंडर दोन हजार चोवीस व चोवीस पुस्तकांचे कवयित्री कुमारी ऋतुराजे कुकडे यांच्या बालमन काव्यसंग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. त्यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, पुस्तक, गुलाबपुष्प देऊन गौरवण्यात आले. तिचे धाराशिव जिल्ह्यातील भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले.
मन कसे सावरू, मन कसे सावरू, संकटातून स्वतःला कसे मी आवरू. मन हे सुंदर आहे, मन हे सुंदर आहे, त्याहूनही सुंदर मनाचा गोडवा आहे. मन हे सुंदर आहे, त्याहूनही सुंदर मनाचा गोडवा आहे. मनाच्या सुंदरतेत गोडव्यात मन कसे सावरू, संकटातून स्वतःला कसे मी आवरू. मन हे निर्मळ आहे, मन हे निर्मळ आहे, त्याहूनही निर्मळ मनाची स्थिरता आहे. मन हे निर्मळ आहे, त्याहूनही निर्मळ मनाची स्थिरता आहे. मनाच्या निर्मळतेत स्थिरतेत मन कसे सावरू, संकटातून स्वतःला कसे मी आवरू. मन हे पवित्र आहे, मन हे पवित्र आहे, त्याहूनही पवित्र मनाची शांतता आहे. मन हे पवित्र आहे, त्याहूनही पवित्र मनाची शांतता.